महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी अचूक नियोजन करण्याच्या सूचना इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी प्रशासनाला दिल्या. पंचगंगा नदीघाटावर ड्रोन, यांत्रिक फायबर बोट प्रात्यक्षिकाप्रसंगी ते बोलत होते.
पूरपरिस्थितीत जीवितहानी टाळण्यासाठी इचलकरंजी महापालिकेनं ड्रोन आणि यांत्रिक फायबर बोट खरेदी केली आहे. त्याचं पूजन आज आयुक्त दिवटे यांच्या हस्ते पंचगंगा नदी घाटावर करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या आपत्कालीन विभागाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत उपलब्ध यंत्रसामुग्रीचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. तर आपत्कालीन विभागाचे संजय कांबळे यांनी श्री लक्ष्मी नारायण गौ सेवा प्रतिष्ठानच्या हायड्रोलिक ॲनिमल कॅरियर व्हॅनची प्रात्यक्षिकासह माहिती दिली. आयुक्त दिवटे यांनी सर्व यंत्रसामुग्री सुस्थितीत असल्याची माहिती घेऊन महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास अचूक नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, अग्निशमन दल आणि आपत्कालीन विभागाकडील कर्मचारी, रेस्क्यू फोर्स, पोलीस बॉईज, सर्पमित्र यांच्यासह प्राणीमित्र उपस्थित होते.